काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
काय सांगाल याच्यावर पहिल्यांदा?
नाही, आज हिंदू किंवा मंदिर परिषद आपल्या सिंधुदुर्ग स्तरीय पातळीवर जिल्हास्तरीय होती. विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते. हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आज ह्या निमित्ताने एकत्र आलो होतो.
मागे घे.
मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो, हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराचा जो मंदिराकडे जो प्रयत्न असतो, या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी, संवाद व्हावा त्या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे.
सर, मंदिर परिषदेतून त्यांच्या अनेक मागण्या आहेत सरकारकडे, त्या मागण्या त्यांच्या पूर्ण होतील का?
आज प्रतिनिधी सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत, ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकड्याने नजराने बघणारे जे काही शक्ती आहे त्यांना आपण आव्हान देऊ शकतो. उदाहरण, जो <clears throat> anti land grabbing act ज्याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला, तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल आपल्या सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते. ह्यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी. अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे. त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून, मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो त्या बाबतीमध्ये आम्ही विचार करू.
सर, तुम्ही वक्फ बोर्डा संदर्भात कायमच वक्फ बोर्डा संदर्भात कायम बोलता, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांद्यातील जी जागा आहे त्या ज्या ठिकाणी वक्फ बोर्डाने दावा केला होता त्या जागेवर प्रशासन प्रशासनाने ती वक्फ बोर्डाला जागा द्यावी अशी कारवाई सुरू केलेली आहे. तसे काही पुरावे देखील आम्हाला मिळाले, त्यावर तुम्ही पालकमंत्री म्हणून काही कारवाई करणार का?
ती माहिती माझ्याकडे ती माहिती माझ्याकडे आलेली आहे. संबंधित प्रशासनाला मला मी त्यांच्या संपर्कात आहे. अशाही कुठल्याही गोष्टी प्रशासन घाई गडबडीत करणार नाही आणि त्यांच्याकडून या गोष्टी होणार नाही याची काळजी सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मी घेईन.
छत्रपती शिवराजेश्वर मंदिरात निधी कमी मिळतो अशी मागणी आहे, त्यावर काय?
सर, दिल्ली
तो ते रास्त मागणी आहे, कारण का वर्षानुवर्ष निधी वाढलेला नाही आहे. आता त्या मागणीला समजून घेणाऱ्यापैकी सत्तेमध्ये आलेले आहे. भरघोस अशी निधी त्यांना दिली जाईल आणि त्याबद्दल अधिकृत घोषणा लवकरच केली जाईल.
साहेब, आज दिल्लीमध्ये मोठा यश मिळवले भाजपने, जवळजवळ सेहेचाळीस जागा मिळवल्यात. काय कसं पाहताय?
बघा, आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या वाट दिशेने आम्ही जो वाटचाल करतो, जे आकडे तुम्ही मला सांगताय, परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. पहिला हरियाणा, मग महाराष्ट्र, आता दिल्ली. हा आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजूनही त्या शिक्कामोर्तब झालेला आहे. ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले, हा जे काही माकडं काल बोलायला बघत होते, आज ते कुठे माकडं गेले? म्हणजे राहुल गांधीचा तर पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोन वरच आहे, तरी झिरोच आहे.
झिरो.
म्हणजे ते म्हणजे विचार करा, ही यांची लायकी, ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता. आणि बोलतात कोणावर आहे? मोदीजींवर. बोट कोणावर ठेवतायत? ईव्हीएमवर. लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं <clears throat> ईव्हीएमवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोंबलत बसायचं. म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन. मला वाटतं पंचवीस का सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे. हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचं आहे.
साहेब, संजय राऊत म्हणतायत की सगळे वोट जे आहेत ते बीजेपीला मिळाले. हे कोणतं गणित आहे, कोणती जादू आहे, कोणती संजय
कोण कोण
संजय राऊत.
राऊत म्हणतायत अघोरी जादू आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा बरीच अघोरी विद्या आहे, त्यामुळे अघोरी विद्येमुळे अशा पद्धतीचे यश मिळालं असं संजय.
असं आहे, सर्वात मोठा बेंगाली बुवा हा मातोश्रीवर बसतो.
मोबाईल काढ ना तिचे.
उद्धव ठाकरेच्या काळ्या जादूच्या काही कहाण्या अगर मी महाराष्ट्राला सांगितल्या ना, तो लोक त्याला घरात पण घेणार नाही. मातोश्रीमध्ये असो किंवा तुझ्या वर्षावर राहायला गेले ते, तेव्हा वर्षाच्या मागच्या हॉलला, मग मागचा जो लॉन आहे त्याला खोदून काय काय त्याच्यामध्ये पुरलेलं याची माहिती महाराष्ट्राला कधी आता द्यायला लागेल. काळू जा काळा जादू करणारा कोण आहे, कुठल्या बुवाकडे हे लोक जातात, काय काय हे लोक खाण्यापिण्यामध्ये बंद करतात, कसे लिंबू सगळ्यांच्या घराच्या बाहेर टाकतात, याची सगळ्याची माहिती असणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. म्हणून संजय राजाराम राऊतनी अजून तरी अजून जास्त तरी त्याच्या मालकाचं वस्त्रहरण करू नये.
आणखी एक म्हटलंय की की त्यांनी की महाराष्ट्रात फॉर्म्युला आता दिल्लीत लागू करण्यात आला आहे. पाच वर्षात केजरीवाल यांना धड काम करू दिलं नाही असं म्हणतायत संजय राऊत.
शेमड्या मुलाकडे मी जास्त लक्ष देत नाही.
सर, झराप इथे पर्यटकांना मारहाण झाली होती, काय कारवाईचे आदेश देण्यात आले?
हॅलो.
आजच मी पुढ कालच पोलीस खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे. पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोललेलो आहे. मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची, पण फलक कुठल्या तिसऱ्याच नाव लावलेलं आहे. तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत. आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो, हे आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गच्या प्रतिमा खराब होता कामा नये. कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल, जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही.
ओके.